अखेर आर्वी घटनेच्या निषेधात सुरू असलेले सामूहिक रजा आंदोलन संपले आहे. शासनाशी समाधानकारक चर्चा झाल्याने आज मंगळवार दिनांक नऊ डिसेंबरपासून राज्यातील सर्व महाराष्ट्र विकास सेवेतील अधिकारी पूर्ववत कामावर येणार आहेत. मात्र मनरेगाचे काम स्थगितच राहणार असून इतर विभागाचे कामकाज आजपासून सुरळीत होईल, अशी माहिती महाराष्ट्र विकास सेवेतील अधिकारी संघटनेच्या अध्यक्षा नंदिनी घाणेकर यांनी तिसरा डोळा वृत्तवाहिनीशी बोलताना दिली. यावेळी अतिरिक्त सीईओ मनोज जाधव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय वाघ, शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता कुंडलिक उबाळे, संघटनेचे पदाधिकारी सागर बाबर, संजय शिंदे, सिद्धराम कोळी आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र विकास सेवेच्या अधिकाऱ्यांचं जे सामूहिक रजा आंदोलन होतं ते आज संपल्या संपलेलं आहे. आणि शासनाशी जी चर्चा झालेली आहे माननीय मंत्री महोदय ग्रामविकास यांच्याशी आणि बाकी वरिष्ठांशी जी चर्चा झालेली आहे त्यामध्ये सद्यस्थितीमध्ये मनरेगाची सर्व कामं बंद, त्याचबरोबर बाकी सर्व योजनांची म्हणजे घरकुल वगैरेचं काम सुरळीत चालेल पण त्याच्यामध्ये मनरेगाच्या कामाला स्थगिती अशा पद्धतीचं आणि आम्हाला आश्वासन देण्यात आले की लवकरच या संदर्भात जी आर किंवा शासन निर्णय आणि पत्रक काढली जाणार आहे. त्यामुळे सध्या या रजा आंदोलनाला आम्ही स्थगिती दिलेली आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आजपासून पूर्णपणे काम सुरू होईल.
आजपासून काम आजपासून पूर्णपणे कामकाज.